प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. सागर झोपलेला असतो तर मुक्ता एकटक त्याच्याकडेच बघत असते आणि मग त्यानंतर ती सागर जवळ जाऊन बसते, त्याच्या अंगावर पांघरून टाकते आणि मग ती सागरकडे बघत मनाशी म्हणते की आजकाल सागर खूप बदलले आहेत, प्रत्येक गोष्टीचा शांतपणे विचार करतात आणि बहुतेक वेळा तर ते माझ्या बाजूने विचार करतात. पण हे सगळं नेमकं कशामुळे झालं असेल? सई त्यांचीच मुलगी आहे हे मी सिद्ध केलं आहे त्यामुळे की दुसरं काही कारण आहे? मग त्यानंतर ती फक्त सागरकडे बघत राहते आणि मग तेथून निघून जाते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मुक्ता सगळ्यांसाठी नाश्ता बनवत असते. त्याचवेळी सागर आणि स्वातीसुद्धा त्या ठिकाणी येतात. सागर मुक्ताकडे बघतच पेपर वाचत बसलेला असतो. तर स्वाती मुक्ताला विचारत असते की काय करतेस तू, मी तुला मदत करू का? त्यावर मुक्ता म्हणते की नाही स्वातीताई, तुम्ही बेबीजवळ बसा. मात्र स्वाती तिला सांगते की बेबी आता झोपली आहे, त्यामुळे जर काही काम असेल तर तू मला सांग. आणि त्यावर मुक्ता भाजीसाठी तिच्याकडे चिंच मागते. मात्र त्याचवेळी अचानक तिला उलटीचा त्रास होतो, त्यामुळे मुक्ता पळतच वॉशरूममध्ये जाते. सगळेजण काळजीत पडतात, मुक्ताला अचानक काय झालं याची त्यांना काळजी वाटत असते. तर स्वातीसुद्धा मुक्ताच्या पाठोपाठ जाते. ती मुक्ताला विचारत असते की काय झालं? त्यावर मुक्ता म्हणते की मी काल बाहेर काहीतरी खाल्लं होतं, कदाचित त्याचाच त्रास होत असेल. मात्र स्वाती मनाशी म्हणते की मुक्ताला तर चिंचसुद्धा खावीशी वाटत होती आणि आता तिला कोरड्या उलट्या होत आहेत, म्हणजे नक्कीच गुड न्यूज असणार. आणि मग ती खूप खुश होते आणि पळतच बाहेर जाते. तर बाहेर सई कोमलला विचारत असते की मुक्ता आईला काय झालं? मात्र कोणालाही मुक्ताला नेमकं काय झालं हे माहिती नसतं. आणि त्याचवेळी स्वाती त्या ठिकाणी येते. ती सगळ्यांना सांगते की मुक्ता आणि दादूसकडे गुड न्यूज आहे, मुक्ता प्रेग्नंट आहे. आणि ते ऐकून सगळेजण खूप खुश होतात. मात्र सागरच्या पायाखालची जमीनच सरकते, त्याला मोठा धक्का बसलेला असतो. तर घरातील इतर सगळेजण खूपच खुश होतात आणि सागरचं अभिनंदन करतात. त्याचवेळी मुक्ता बाहेर येते. हा सगळा प्रकार बघून तिला आश्चर्य वाटते. तर घरातील सगळेजण तिच्याजवळ जातात आणि तिचंही अभिनंदन करतात. ती त्यांना समजावण्याचा प्रयत्न करत असते, पण कोणी काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्येच नसतात. ते मुक्ताला म्हणतात की अशा अवस्थेत उभं राहू नको, तू बस खाली. आणि मग सईसुद्धा तिला जाऊन मिठी मारते. सगळेजण तिचं अभिनंदन करत असतात आणि त्यांचा आवाज ऐकून इंद्रासुद्धा बाहेर येते. स्वाती तिला सांगते की मम्मी आता तू आजी होणार आहे आणि मुक्ता आई, त्यामुळे इंद्रा खुश होते. ती लगेच मुक्ताकडे जात तिची दृष्ट काढते. मात्र त्यानंतर अचानक तिला काहीतरी आठवतं आणि ती सगळ्यांना सांगते की मुक्ता तर कधी आई होऊ शकत नाही ना. आणि इंद्राचं हे बोलणं ऐकून घरातील सगळ्यांचे चेहरे पडतात. मुक्तासुद्धा नाराज होते. सगळ्यांचेच डोळे नकळतपणे भरून येतात.
तर सई मुक्ताचा हात हातात घेत तिला मिठी मारते आणि त्यावेळी मुक्ता रडतच म्हणते की कोण म्हणतं मी आई होऊ शकत नाही, मी तर आधीच आई आहे माझ्या सई माऊची आणि हा अधिकार माझ्यापासून कोणीच हिरावून घेऊ शकत नाही. आणि मग ती रडतच तिला जवळ घेते. तर इंद्रासुद्धा तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणते की मुक्ता मला माफ कर, माझं हे तोंडच असं आहे ना, मी पटकन काय बोलून जाते मलाही कळत नाही. मात्र त्याचवेळी बापूंना काहीतरी जळत असल्याचा वास येतो आणि ते विचारतात की गॅसवर काही ठेवलं होतं का? त्यावर मुक्ताला आठवतं की गॅसवर तर शिरा होता आणि मग सगळेजण पळतच किचनमध्ये जातात. शिरा करपलेला असतो. मुक्ता सगळ्यांची माफी मागत म्हणत असते की मला माफ करा, मला फक्त पाच मिनिटं द्या, मी तुमच्यासाठी पटकन दुसरं काहीतरी बनवते. तर इंद्रा म्हणत असते की काही हरकत नाही, मी काहीतरी बनवते. मात्र मुक्ताला खूप वाईट वाटतं, ती सगळ्यांची पुन्हा एकदा माफी मागते. तर स्वाती तिला सांगते की तुझी यात खरंच काही चूक नाही आहे, मीच गॅस बंद करायचा विसरले. आणि मग त्यानंतर बापू म्हणतात की तुम्ही थांबा सगळे. आणि मग ते त्या कढईतील करपलेला शिरा टेस्ट करत म्हणतात की हा शिरा तर चांगला लागतोय. आणि मग त्यांच्या पाठोपाठ सागर आणि लकीसुद्धा तो शिरा खात म्हणतात की खरंच शिरा छान आहे, आपण हा शिरा खाऊयात. आणि ते ऐकून मुक्ता रडतच त्यांच्याकडे बघत असते. तर इंद्रा म्हणते की जर मी तुम्हाला करपलेला शिरा दिला असता तर तुम्ही तो खाल्ला असता का? त्यावर बापू हसतच तिला सांगतात की अगं आज सुनबाईकडून पहिल्यांदा चूक झाली आहे ना, मग ठीक आहे, आपण आज हा करपलेला शिराच खाऊ. आणि मग त्यानंतर ते सगळेजण डायनिंग टेबलवर जाऊन बसतात. तर मुक्ता आणि सागर त्या सगळ्यांना शिरा देतात. तर सागर आपल्याला इतकी प्रेमाने मदत करत आहे हे बघून मुक्ताला खूप आनंद होतो. तर दुसरीकडे सावनी बाहेर जाण्यासाठी तयार होत असते. त्याचवेळी हर्षवर्धन एक गिफ्ट घेऊन त्या ठिकाणी येतो. सावनी हसतच त्याला विचारत असते की सगळी तयारी झाली आहे ना? आणि त्यावर हर्षवर्धनही हो म्हणतो आणि मग ते दोघेजण ते गिफ्ट घेऊन बाहेर जातात. तर दुसरीकडे सागरच्या कंपनीत बोर्ड मीटिंग सुरू असते. सागर त्यांना सांगत असतो की आपल्याला जे नवीन प्रोडक्ट लॉन्च करायचं आहे त्यासाठी एक मॉडेल फायनल करावी लागेल. त्यावर एक बोर्ड मेंबर विचारतो, पण मग त्याचं बजेट? त्यावर मिहीर सांगतो की बजेटची फाईल तुमच्यासमोर आहे, तुम्ही त्यात चेक करू शकता. त्यानंतर एक दुसरी बोर्ड मेंबर सागरला विचारते की आत्तापर्यंत आपण इतके प्रोडक्ट लॉन्च केले पण कधीच मॉडेलचा वापर केला नाही, मग आत्ता या प्रोडक्टसाठी मॉडेल का हवी आहे? आणि त्यावर सागर तिला सांगतो की आत्तापर्यंत आपण जशी मार्केटिंग स्ट्रॅटेजी वापरत होतो तशीच यापुढे वापरून चालणार नाही. आता वेळ बदलत आहे, नवीन कन्झ्युमर्स आपल्याकडे येत आहे, त्यामुळे मग आपण आपली स्ट्रॅटेजीसुद्धा बदलायला हवी. तर मिहीर सांगतो आणि जर आपण मॉडेलचा वापर केला तर आपली चर्चा होईल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपलं प्रोडक्ट पोहोचेल.
आणि मग ही गोष्ट सगळ्यांनाच पटते. मात्र त्यांच्यापैकी एक डिरेक्टर गैरहजर असतो. सागर सगळ्यांना सांगतो की मिस्टर श्रॉफ तर हॉस्पिटलाइज आहे आणि त्यांनी त्यांचे शेअर्ससुद्धा कोणाला तरी ट्रान्सफर केले आहेत, पण नेमके कोणाला ते आपल्याला समजलं नाही. आणि त्याचवेळी हर्षवर्धन आणि सावनी त्या ठिकाणी येतात. त्या दोघांना बघून सागर खूप चिडतो. त्यांना विचारत असतो की इथे येण्याची तुम्ही हिंमत कशी केली, इथून निघून जा नाहीतर मी सिक्युरिटीला बोलावेल. मात्र हर्षवर्धन हसतच म्हणतो की आम्ही काही इथे तुझ्याशी गप्पा मारायला आलो नाही, तर कामासाठीच आलो आहोत. खरं तर आम्ही ही मीटिंग सुरू होण्याच्या आधीच इथे यायला हवं होतं, मात्र आम्हाला थोडा उशीर झाला. त्यावर सागर म्हणतो की जर तुमचं काही काम असेल तर व्हिजिटिंग रूममध्ये थांबा, इथे नाही. मात्र हर्षवर्धन हसतच म्हणतो की सागर, आधी मी जे काही बोलतोय ते ऐकून घे. मिस्टर श्रॉफ यांनी त्यांचे सगळे शेअर्स मला ट्रान्सफर केले आहेत आणि ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. सागर तर खूपच चिडलेला असतो. तो म्हणतो की मला तुझ्यासोबत बिझनेस करायचा नाही आहे. त्यावर हर्षवर्धन विचारतो का घाबरलास का मला, भीती वाटते का तुला माझी? आणि त्यावर सागर म्हणतो की भीती नाही तर किळस वाटते, कारण तू सगळे इथिक्स विकून बिझनेस करतो. मात्र इतर बोर्ड मेंबर्स सागरला सांगतात की आता ते सुद्धा आपले पार्टनर आहेत, त्यांनी शेअर्स विकत घेतले आहेत, त्यामुळे आता त्यांचं मतसुद्धा आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. तुम्ही प्लीज तुमचे पर्सनल प्रॉब्लेम्स बाजूला ठेवा. आणि त्यामुळे सागरचा नाईलाज होतो. त्यानंतर सावनी म्हणते की सागर, आता आपण पार्टनर झालो आहोत, तर आम्ही तुझ्यासाठी एक गिफ्ट घेऊन आलो आहोत. आणि मग ते सागरला ते गिफ्ट ओपन करायला सांगतात. तर त्यामध्ये सावनीचाच फोटो असतो. आणि मग त्यानंतर हर्षवर्धन हसतच सगळ्यांना सांगतो की तुमच्या या नवीन प्रोडक्टसाठी सावनीपेक्षा सुंदर मॉडेल तुम्हाला भेटूच शकत नाही. आणि त्याचं हे बोलणं इतर बोर्ड मेंबरसुद्धा मान्य करतात. मात्र सागर म्हणतो की मला हे मान्य नाही आहे. तर हर्षवर्धन म्हणतो ठीक आहे, मग मी तुला दोन दिवसांची मुदत देतो, या दोन दिवसांमध्ये तू सावनीपेक्षा सुंदर मॉडेल शोधून काढ आणि जर ती तुझ्या या बोर्ड मेंबर्सला आवडली तर मग ठीक आहे, सावनी बॅकआउट करेल. आणि त्यावर सागर म्हणतो ठीक आहे, चॅलेंज ॲक्सेप्टेड. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सावनी मुद्दाम मुक्तासमोर म्हणत असते की मी आणि सागर एकमेकांशिवाय राहूच शकत नाही, आम्ही दोघांनी एकमेकांपासून दूर जाण्याचा कितीही प्रयत्न केला ना तरीही आम्ही एकत्र येतोच. मात्र मुक्ता तिच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही. तर सागर मुक्ताचा हात पकडूनच तिला केबिनमध्ये घेऊन जातो आणि मग त्यानंतर सागरच्या बोटाला जखम होते म्हणून मुक्ता त्याला स्वतःच्या हाताने जेवण भरवत असते आणि हे सगळं बघून सावनी चिडते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.